आज आपण कैरीची चटणी बनवणार आहोत. अगदी चटपटीत, तोंडाला पाणी सुटेल इतकी छान चटपटीत चटणी तयार होते आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये 5 मिनिटात तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने गॅसचा वापर न करता आपण ही चटणी बनवणार आहोत. याला कैरी आणि कांद्याची कुचुंबर देखील म्हणू शकतात. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कैरी आणि कांदा. तर लहान कांदे आहेत म्हणून मी 2 घेतलेले आहेत. मीडियम कांदा असेल तर एक घ्यायचा, मीडियम एक कांदा आणि एक कैरी. कैरीच्या वरची साल काढून घ्यायची, कांद्याची वरची साल काढून घ्यायची, आजूबाजूचे देठ काढून घ्यायचे आणि कैरी आणि कांदा दोन्ही आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. तर आपण कैरी आणि कांदा किसून घेऊया. अगदी छान नवीन पद्धतीची चटणी आहे. जेवणाच्या ताटात तोंडी लावायला जर घेतली तर अप्रतिम जेवण होतं आणि 2 पोळ्या जास्त जातील किंवा जेवण छान होईल अशी मस्त चटणी तयार होते. कैरी किसून घेऊया. कुठलीही किसणी असेल तुमच्याकडे त्या किसणीवर कैरी किसून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. ताजी ताजी बनवू शकतात तुम्ही किंवा जास्त बनवली तर तुम्ही 3-4 दिवस देखील ही कैरीची चटणी खाऊ शकता. तर कैरी किसून झालेली आहे. आता आपल्याला जे कांदे आहेत, आपले जे कांदे आहेत ते देखील आपण किसणीवर किसून घेणार आहोत. कापायचा नाही आहे, जशी कैरी किसली तसाच कांदा देखील आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांदा देखील किसून घेतलेला आहे. आता आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकणार आहोत. गॅसचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने झटपट 5 मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. कांदा देखील पूर्ण किसून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकूया. नंतर पाव लहान चमचा हळद टाकायची आहे. नंतर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. नंतर आपल्याला टाकायचा आहे गूळ. आवडीनुसार गूळ टाकायचा आहे. तुमची कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवायचं आहे. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही बारीक कट केलेली कोथिंबीर देखील टाकू शकता. हळूहळू छान मीठ आणि गुळामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि मस्त ते गोडसर पाणी कैरीमध्ये मुरतं आणि छान चटपटीत अशी चटणी तयार होते. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि खाताना तर अप्रतिम लागते ही चटणी. जेवण खूप छान होतं. तर कैरी मी हातानेच व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही कैरीची चटणी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
छान अशी जेवणाच्या ताटात तोंडी लावायला चटपटीत आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.